नमस्कार मित्रांनो, ashvini karale vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता दोन तीन दिवस झालं मी हॉस्पिटलला गेले होते. तर म्हणजे कशा पायी गेले ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या दिवशी काही मी ब्लॉग घेतला नाही आणि बनवला पण नाही, तर आज बनवते. तर म्हणजे भरपूर जणांची अशी तक्रार यायला लागली की ताई तुमची तब्येत भरपूर अशी खराब व्हायला लागली आणि शेजारचे वगैरे पाहुणे वगैरे सगळे आणि जेवढे म्हणजे ओळखीचे झाले तेवढे पण असं गेलं ना, सगळे असं म्हणायला लागलेत की तुमची तब्येत एवढी कशी खराब झाली, सगळेजण म्हणायला लागले. कारण माझ्या गेल्या महिन्यात चांगली होती, दोन महिन्याखाली तब्येत संक्रांतीच्या टायमाला, पण ह्या महिन्यात ना भरपूर अशी तब्येत उतरली. आणि काय असं कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही की पण खायला घरात कोणत्या गोष्टीचं कमी नाही, पण तब्येत माझी कशानं उतरायली काय माहीत नाही. आणि जेवण वगैरे पण जात नव्हतं. सकाळी अर्धी चपाती खाल्ली ना तेवढ्यावरच दिवस जायचा, मग संध्याकाळी नऊ दहा वाजता जेवण करायचे, भूकच लागत नव्हती. तर माझ्या जिथं दवाखान्याचा दा म्हणजे दाताचा कोर्स चालू आहे तिथल्या डॉक्टरांची ओळख होती, तर त्यांनी सांगितलं, त्यांनी पण तशीच म्हणले तब्येत थोडी लई खूप डाऊन झाली आहे. तर नंतर मग त्यांनी सांगितलं की त्यांचा मित्र म्हणजे चांगला आहे, तर त्यांनी एका मित्राला फोन केला होता, ते पण डॉक्टरच आहे. तर त्याच्याकडे गेलते मी, तर तिथं सगळे मग डॉक्टर अगोदर म्हणले तुमचं रक्त तपासावं लागेल, रक्त लघवी आणि एक्सरासुद्धा काढावा लागेल, त्यावेळेस आपल्याला समजून तब्येत कशानं उतरायला लागली. तर ठीक आहे म्हणलं, आता एकदा पैसे गेले तर जाऊ द्या म्हणलं, बघ बघ समज बघितल्याशिवाय आपल्याला समजणार नाही तब्येत कशानं उतरायली ती. तर मग डॉक्टरांनी भरपूर म्हणजे चार पाच हजार रुपये त्या दिवशी गेले माझे. तर एक्सरा काढला, लघवी चेक केली आणि नंतर म्हणजे एक्सरा बी त्यांना डॉक्टरला असं काय वाटलं की तब्येत डाऊन होईल, म्हणजे किडनी वगैरेला काय झालं आहे का काय, की चेक करण्यासाठी त्याने एक्सरासुद्धा काढून घेतला. तर एक्सराला किती पाचशे काहीतरी घेतले आणि लघवी तपासायला पाचशे घेतले आणि रक्त तपासायला आठशे घेतले. आणि नंतर गोळ्या औषधे दिले, त्यांची फी घेतली दोनशे रुपये आणि गोळ्या औषध दिले दोन हजार म्हणजे एकवीसशे रुपयाच्या गोळ्या होत्या सगळ्या टोटल. तर एक महिन्याचा कोर्स दिलेला आहे, एका महिन्यानंतर बोलवलेला आहे. तर त्यांनी जसं गोळ्या दिल्यात तसं आता भूक जरासं वाढायला लागली आहे माझी. तर तुम्हाला गोळ्या दाखवते. तर हे बघा, हे गोळ्याचं पाकिट आहे, हे रक्त वाढण्यासाठी आणि भूक पण लागते टॉनिकच्या गोळ्या. तर बघा ह्याच्यावर किंमत किती आहे, काय एकशे दहा रुपयाचं काहीतरी पाकिट आहे वाटतं. त्याच्यावर ती गोळ्या काढलेल्या त्यामुळे दिसाना गेल्या मला इकडून. तर ह्याच्यावरची ह्याच्याची एकच किंमत आहे. तर बघा ही एकच पाकिट आहे आणि ही एक महिन्याच्या गोळ्या आहेत, तीच गोळ्या आहेत आणि हे फक्त दोनच गोळ्याचं दिलेलं आहे त्याने. तर हे बघा ही तीन पाकिट आहेत, ती एकच गोळी आहे. आणि तर ह्याच्यावरची तुम्हाला किंमत दाखवते, त्याच्यावरची पण तीच किंमत आहे. तर हे एकशे पाच रुपये किंमत आहे, बघू शकता.
उलटा दिसते तुम्हाला. तर एकशे पाच रुपये किंमत आहे. ह्याच्यावर एकशे पाच, ह्या गोळ्याच्या ह्याच्यावर एकशे पाच, ह्या तिसऱ्याच्या ह्याच्यावर एकशे पाच आणि ह्याच्यावरती एकशे पाच. म्हणजे बघा किती झाले, एकशे पाच एकशे पाच तर चारशे वीस रुपये ह्या गोळ्याचे झालेले आहेत नुसते. आणि हे डब्बा दिलेला आहे पावडर टाकून, म्हणजे सकाळ सकाळ दुधा एक ग्लास दूध घ्यायला सांगितलं आणि त्यामध्ये दोन चमचे पावडर टाकून मिक्स करून सकाळ सकाळ प्यायचं. पण मला दूध आवडत नाही तरी पण थोडं का होईना पण घेते मी सकाळी, एक चमचाच टाकून घेते. त्यानंतर आणखी मला वरतून सांगितलं होते केळी खात जावा, केळी दोन खात जावा आणि अंडे दोन खात जावा. पण मी अंडे खा पण खात नाही आणि केळी पण रोज रोज आणत नाही. अंडे तर किती खराब होऊन जातात, त्यामुळं काही दोन दिवस दोन तीन दिवस खाल्ले मी केळी पण, पण आता नाही खाल्ले. तर हाईच आपलं चालू ठेवले. तर आता बघूया का माझी तब्येत तर कशी होती कशी नाही. तर हे डब्बा आहे बघा, ह्याच्यावर बघा एक एक हजार पाचशे एकोणपन्नास रुपये किंमत आहे. हे बघू शकता. तुम्हाला आता उलट उलट केल्यानंतर दिसेल का बरं? हे बघा, नाही उलट पण नाही दिसणार तुम्हाला. हे बघा, हे तर खाली बुडाला किंमत आहे, हे बघू शकता. म्हणजे दीड हजार रुपयाचा डब्बा आहे, ते वरती पन्नास रुपये आहेत आणखी जवळजवळ सोळाशे रुपयाचा डब्बा निसता आहे. आणि ही चारशे रुपयाचा म्हणजे एकवीसशे रुपयाच्या टोटल गोळ्या झाल्या त्या. दोनशे रुपये फी आणि हे दीड हजाराचं तपासणी फी झाली होती याची रक्तलघवीची. तर हे बघा, तर बघूत आता एका महिन्यानं काय काय होते काय काय नाही, तब्येत होती का नाही सुद्धा. दुसऱ्या गोळ्या आहेत पण नाही, ते गोळ्या बरोबर नसल्यामुळं डॉक्टरने दुसऱ्या पण सांगितलं आणि मेडिकलवाल्याने भरपूर सांगितले गोळ्या वापरू नका ते, त्यामुळे मी ती नाही गोळ्या घेणार, कारण त्यांना तब्येत भरपूर अशी चांगली सुधारती पण गोळ्या चांगल्या आहे, कारण गोळ्या बंद केल्या ना आणखीन तब्येत आहे अशीच होती, त्यामुळे काय फायदा नाही. तर ह्या डॉक्टरने सांगितलं की तुम्ही जेवढ्या गोळ्या खाताल मी दिलेला त्यांना तब्येत जर चांगली झाली एखाद्या झाले आता हे का होते का नाही माहीत नाही, पण एक महिन्याचे त्यांनी दिलेले आहेत तर होईल म्हणून. तर जर तब्येत चांगली झाली तर तो उतरणार नाही, ह्या अशीच राहणार म्हणून सांगितले डॉक्टरांनी. तर बघूया एका महिन्यानंतर आता किती, आता त्या दिवशी झालं ते एकोणपन्नास काहीतरी वजन झालं, शेहेचाळीस किलो की चालतं. तर आता बघू तर किती वाढते एका महिन्यात. तर आता ह्या गोळ्या पण जराशी भूक लागायला लागली ना, तर मला सकाळचं जेवण केलं ना, सकाळचं बी जेवण म्हणजे बारा एक वाजता थोडं करायचं, मग संध्याकाळी नऊ दहा वाजता जास्त म्हणजे जेवण वगैरे काही जात नव्हतं. तर जाऊ द्या. तर तुम्ही सर्वजण सपोर्ट करा, चॅनल लोक नवीन आला असेल सबस्क्राईब पण करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा पण एवढं बस स्कॅप करत जाऊ नका. चला तर तुम्ही पण सर्वजण उन्हाची काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.